Airoli Varta, आरसा समाजाचा.
समाजसेविका वैशाली पाटील या अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी व ऐरोली विधानसभा आमदार गणेश नाईक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ऐरोली गाव कोळीवाडा परिसरातील समाजसेविका वैशाली पाटील यांनी आपल्या प्रभागातील उच्च पदवीधर, तलाठी, डॉक्टर्स, सीए, सफाई कामगार तसेच ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व दहावी, बारावी तसेच पंधरावी मध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला. ऐरोली गाव प्रभाग क्रमांक अकरा येथे वैशाली पाटील यांनी भाजपा जनसंपर्क कार्यालयात तसेच घरोघरी जाऊन उच्च पदवीधर महिला व पुरुष यामध्ये तलाठीपदी नियुक्त झालेले शारदा लोखंडे, प्रिया वैती, सीए पदी नियुक्त झालेल्या श्रुती गुडेकर, प्रतीक पाटील तसेच डॉक्टर किरण पाटील, तेजस पाटील यांस शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सर्वांचा सत्कार केला. तर दहावी, बारावी व पंधरावी मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा देखील शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व बॅग देऊन सत्कार केला. त्यासोबत शहराची स्वच्छता करणारे सफाई कामगार, महिला व पुरुष वर्गाचा सत्कार करून त्यांचे आभार मानले व प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करून समाजसेविका जयश्री पाटील यांनी आशीर्वाद घेतले. यावेळी प्रभागातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ज्यांचे सत्कार व सन्मान करण्यात आले त्या सर्वांनी समाजसेविका वैशाली पाटील यांचे आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे वाढदिवसानिमित्त आणि तसेच गणेशजी नाईक आमदार यांच्या वाढदिवसानिमित्ताने समाजसेविका वैशाली पाटील यांनी आमचे सत्कार केले, याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. Thank you, धन्यवाद.
देशाचे पंतप्र पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब व अ, ऐरोली विधानसभेचे आमदार गणेशजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अ, ऐरोली समाजसेविका अ, वैशालीताई पाटील यांनी काम अ, सफाई कामगारांचा सत्कार केल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहोत.
माझं नाव निकिता किरण पाटील आहे. मी ऐरोली गावात राहते आणि आज अ, देशाचे पंतप्रधान जे आहेत आपले नरेंद्र मोदीजी आणि ऐरोलीचे आमदार गणेश नाईकजी यांच्या वाढदिवसानिमित्त अ, वैशाली पाटील मॅडम यांनी इथे आमचा सत्कार केलेला, त्यांच्या त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. ते अ, असंच चांगलं काम करत राहतात आणि आम आमचा नेहमी अ, उत्साह वाढवत राहतात, त्याच्याबद्दल आमचा आभार.
प्रभाग क्रमांक अकरा भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही इथे आज ऐरोली गावात भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवस हा सतरा सप्टेंबरला असतो. तसेच नवी मुंबईचे शिल्पकार आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांचा वाढदिवस पंधरा सप्टेंबरला असतो आणि यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आम्ही इथे बरेच कार्यक्रम घेतले. तर मी प्रथम आदरणीय नरेंद्र मोदीजी साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. तसेच आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज दादा आम्हाला नेहमी सांगतात की जर माझा वाढदिवसात वाढदिवस तुम्हाला साजरा करायचा असेल तर तुम्ही काहीतरी समाजोपयोगी कार्यक्रम करून साजरा करा. आणि म्हणून आम्ही इथे साफसफाई कामगार जे आपल्या नवी मुंबईला नेहमीच प्रथम पारितोषिक मिळवून देतात आणि म्हणून असा ह्या साफसफाई कामगारांचा मी इथे सत्कार घेतलेला आहे. तसेच ऐरोली गावामध्ये ह्या वार्डामध्ये दोन मुली तलाठी झाल्या. प्रिया जितेंद्र वैती ही तलाठी झाली, तसेच शारदा लोखंडे ही सुद्धा मुलगी तलाठी झाली, त्यांचा सुद्धा आम्ही इथे सत्कार केला. निकिता किरण पाटील ही डॉक्टर झाली, तिचा आम्ही इथे सत्कार केला. त्याच्यानंतर प्रतीक रवींद्र पाटील हा मुलगा सी ए झाला. तसेच तेजस मा भानुदास पाटील हा मुलगा कम्प्युटर इंजिनियर झाला. असे म्हणजे उच्च शिक्षित जे इथे या वार्डामध्ये झालेत अशा मुलांचा आम्ही सत्कार केला. तसेच दहावी, बारावी आणि पंधरावी ह्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आम्ही इथे सत्कार घेतलेला आहे. खरोखरच आज आपल्याला जा भारताचे पंतप्रधान तिसऱ्यांदा निवडून आले आणि असं खंबीर नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे आणि म्हणून त्यांचा या वाढदिवस आपण अशा पद्धतीने साजरा करतो. तसेच लोकनेते गणेशजी नाईक साहेब, जर नवी मुंबईचं नाव घेतलं तर तिथे आम्हाला पहिल्यांदा गणेश नाईक साहेबांचं चेहरा तिथे आम्हाला दिसतो. खरोखरच असं नेतृत्व आम्हाला मिळालेलं आहे आणि त्यांचा स सदैव आमच्यावर आशीर्वाद आहे आणि ते असेच आमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करोत आणि त्यांना आई एकविरा चरणी मी प्रार्थना करते की त्यांना उदंड आयुष्य आरोग्य लाभो ही ईश्वराचरणी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी जयश्री पाटील, अ, वैशाली पाटील वार्ड क्रमांक अकरा मधून समाजसेविका आहेत आणि त्या आज त्यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि आमचे नवी मुंबईचे शिल्पकार, नवी मुंबईची संस्कृती माननीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांचा पंधरा सप्टेंबरला वाढदिवस झाला. त्या दोघी वाढदिवसांचे औचित्य साधून समाजसेविका वैशाली पाटील यांनी दहावी बारावीच्या मुलांचा सत्कार करण्याचे आणि मोठ्या उच्च शिक्षित पदवीधर लोकांचे सत्कार करण्याचे ठरवले आणि हा निश्चय करून त्यांनी पदवी उच्च शिक्षित झालेल्या पदवीधरांचे सत्कार केले, दहावी बारावीचे सत्कार केले, गावातील ज्येष्ठ समाजसेवक लोकांचे सत्कार केले. वैशाली पाटील ही एक अशी समाजसेविका आहे, मनमिळाऊ, शांत आणि धाडसी आणि त्यांचे निर्णय घ्यायची क्षमता ना त्यांच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारची आहे. कुठल्याही कामांना त्या मागे राहत नाही, कुठल्याही कामामध्ये त्या पुढे असतात. मग करोनाचा काळ असो की अजून कोणती अन्य मदत असो, गटर मीटर वॉटर कुठलेही काम असो, वैशाली पाटील या नेहमी, पालिका असो, एम एस सी बी असो, सगळीकडे वैशाली पाटील या नेहमी पुढे असतात. आणि ह्या प्रभाग क्रमांक वार्डामध्ये त्यांचं एक दबदबा आहे, चांगल्या प्रकारे त्यांचं काम आहे आणि कुठलंही काम आलं का वैशाली पाटील मागे राहत नाही. आज त्यांनी समाजामध्ये एक आपलं खूप मोठं एक स्थान निर्माण केलेलं आहे आणि ताई यांनी नेहमी छोट्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये प्रत्येक माणसांना ते बोलवत असतात आणि आपले छोटे मोठे कार्यक्रम या त्यांच्या ऑफिसमध्ये करत असतात. आणि ताई ह्या गणेश नाईक साहेबांच्या कट्टर समर्थक आहेत आणि नेहमी कार्याला ताई उभ्या असतात. ताईंच्या कामाची, ताईच्या धाडशी पणाची मी नेहमी दाद देते आणि ताईंकडून आणि माझ्याकडून गणेशजी नाईक साहेब यांना आणि नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.